यो आमचे डवरे बा, तू जेवलास ना? तर आंबील पण पेत असतो. हाडा मग आडा तो कोठर आहे.
मग गिलास तांबे.
हा?
कोठं काय ते पोटात.
हळा मग सकाळी सकाळी कसा
काळा तोंड काय?
हळा मग जेवलास, आंबील पण पेतोस, पेवा ते काय? आंबील कसं प्यायचं ते मला सांग.
आंबील तर तोंडाला खल पाहिजे, कुठं पाहिजे?
अरे नाही, म्हणजे कसे प्यायचे, काय त्याचा फायदा?
तर मग आंबील तर पहिली पाहिजे.
कसा काय होतं त्याचं?
काय होतं, आजारी पडला काही काय नाही काय, आंबील दे, आंबील दे, आंबीलच्या पहिला आठवण.
आंबील काची आंबील बेस्ट, ज्वारीची काय?
ज्वारीची कसलीही दिली तरी आणि आंबील पाहिजे.
खमारीला आंबील लागत आहे.
मग आंबील
खमारीला आंबील लागत आहे. आम्हाला आता एक कप चहा नाही पिवायचे सकाळी सकाळी. आणि हे जेवला थोडा मोह आणि आता आंबील पण थाट भरून पितोय.
आणि वाटे.
आणि आता ते एवढा म्हातारा माणूस थोडा भूक खातो, विचार करा.
येला हा.
आम्ही दोन एक भाकर नाही संपवायची सकाळी सकाळी.
नापा उघडेल नाही ना.